हे असले किसे कापू कसे घुसतात आणि किसे कापूच आणि याची चेन आहे असं माझं स्वतःचं मत झालं.
खरं तर
त्याचं कारण असं आहे की मी त्यांना सांगतो ह्याला पकडा, माझं वय बघा, तो माझ्या हातातून निसटून जाईल, तरी त्या सुरक्षा रक्षकांनी त्याला पकडलं नाही.
त्याच्यावरून तुम्हाला त्यांची वाटते की साखळी.
साखळी या
दोन दिवसापूर्वी बारामतीच्या बसस्थानकावरती एक प्रकार घडला. माझ्यासोबत आहेत महाराष्ट्राचे साखर कामगार प्रतिनिधी मंडळाचे उपाध्यक्ष युवराज नवरे. काय घडलं होतं नेमकं?
साडेसात वाजता
कोणता दिवस होता?
शनिवार साडेसात वाजता इंदापूर इंदापूरवरून आलेली गाडी बारामतीवरून तीच गाडी परत फिरते.
शनिवारी. हा,
ती गाडी परत फिरल्यानंतर त्याच्या अगोदरची माहिती अशी सांगितली पाहिजे की इंदापूर आणि बारामती हा जो रूट आहे ते प्रचंड गर्दीचा रूट आहे. तीन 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 एस टीत बसतील इतकी माणसं त्या स्टँडमध्ये असतात आणि एक जर गाडी लागली तर एक माणसाची अशी गर्दीची झुंबण तिथं पडते. आणि त्याच वेळेला मग महिलांचे दागिने असतील, किसे का किसे कापूनचा त्याच्यामध्ये साधतं आणि असं तर असाच प्रकार माझ्याशी माझ्या बाबतीत घडला. तो प्रकार असा घडला की मी एस टीच्या गर्दीमध्ये जात असताना माझ्या खिशाला काहीतरी कुणाचा तरी स्पर्श झाला असं मला जाणवलं आणि म्हणून मी जरा थोडं सावध झालो आणि थोडंसं माझ्या खिशामध्ये थोडे पाच एक हजार रुपये होते, त्याच्यामुळं आणखीन ज्यादा साव सावध होतो. मी आणखीन लक्ष ठेवल्यानंतर त्या चोराने माझ्या खिशात हात घातल्यानंतर मी तो हात जसाच्या तसा जाग्यावर पकडला आणि मी असं वळून त्याला तो हात जरा पिरगळला. हात पिरगळण्याचं कारण असं होतं की तो जरा माझ्यापेक्षा तरुण आणि मला हाताला झिंजाडा देऊन तो गेलो जाऊ शकला असता, म्हणून त्याचा हात अशा पद्धतीने पिरगळून मी तसाच ठेवला आणि पोल एस टीच्या कंट्रोल रूममध्ये त्याला घेऊन गेलो. खरं तर वास्तविक पाहता पॅसेंजरनी एस टी स्टँड गच्च भरलेला असताना सुद्धा मदतीला पॅसेंजर येऊ शकत नाही. कंट्रोल रूममध्ये गेल्यानंतर चौकशी केली तर एका जाग्यावर चार सुरक्षा रक्षक एका जाग्यावर मोबाईल बघत बसले होते. सुरक्षा रक्षकांना मी विनंती केली की ह्याने माझ्या खिशात हात घालण्याचा, पाकिट चोरण्याचा प्रयत्न केला आहे आणि मग ह्याला मी जाग्यावर पकडून तुम्हाला रेड हँड पकडून तुमच्या ताब्यात देतोय. तर ते सुरक्षा रक्षक म्हणले की हा आम्हाला अधिकार नाही, हा अधिकार पोलिसांना आहे. म्हणलं पोलीस कुठे आहेत? पोलीस स्टेशनला नाहीत का? पोलिसांना फोन लावला, पोलीस पंधरा मिनिटांनी त्या ठिकाणी आल्या. पोलिसांनी चौकशी केली, ते म्हणले तुमचं नाव द्या, तुम्ही रितसर तक्रार करा. अरे बाबा, माझा मुद्देमाल जाग्यावर आहे, मी तक्रार कशाला करू? तुम्हाला चोर पकडून दिल्यानंतर त्याची चौकशी तुम्ही करा आणि जर चोर असेल तर त्याला शिक्षा द्या द्या किंवा मग सोडून द्या.
सुरक्षा रक्षिता रक्षकाचा प्रश्न ऐरणीवर आहे. बारामतीच्या एस टी स्टँडचं माझ्या माहितीप्रमाणे मी बराच एस टीने प्रवास केला आहे. बारामतीसारखं एस टी स्टँड महाराष्ट्रात नाही. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी स्वतः लक्ष घालून त्या ठिकाणी अत्यंत चांगली वास्तू उभा केली, परंतु तिथं ना कंट्रोलचं लक्ष, ना सुरक्षा रक्षकांचं लक्ष, ना पोलिसांचं लक्ष. एक जर गाडी इंदापूरला जाण्यासाठी निघाली तर तीन गाडी तीन गाडीची पॅसेंजर त्या ठिकाणी गर्दी करून राहतात. अनेक वेळा सांगून सुद्धा त्याचा उपयोग झाला नाही. खरं तर या बारामती इंदापूर रूटवर पूर्वी वालचंदनगरसाठी एस टी असायच्या आणि ते एस टी अस वालचंदनगरला जाणारी एस टी असल्यामुळे लासुर्ण्यापासून जंक्शनपासूनचे सगळे पॅसेंजर त्या डायव्हर्ट व्हायचे वालचंदनगर गाडीसाठी. वालच वालचंदनगरला जाणाऱ्या गाड्या सगळ्या रूट बदलून त्या जांब गुणवडी मार्गे जातात. परिणामी ह्या रूटवर प्रचंड गर्दी. या शाळेतल्या मुलांचा प्रश्न असेल, आजारी ज्या रुग्ण आहेत त्यांचा त्यांचा प्रश्न असेल, अपंगाचा प्रश्न असेल, इथं एस टी दोन दोन तीन तीन तास थांबत नाहीत. आणि जर थांबल्या आणि मग गर्दी झाली, मग गर्दी हे मुद्दाम करतात का? गर्दी झाल्याच्या नंतर हे असले किसे कापू कसे घुसतात आणि किसे कापूच आणि याची चेन आहे असं माझं स्वतःचं मत झालं.
खरं तर
त्याचं कारण असं आहे की मी त्यांना सांगतो ह्याला पकडा, माझं वय बघा, तो माझ्या हातातून निसटून जाईल, तरी त्या सुरक्षा रक्षकांनी त्याला पकडलं नाही.
याच्यावरून तुम्हाला त्यांची वाटते की साखळी.
साखळी या त्यांची.
हा अतिशय महत्वाचा आणि गंभीर विषय आहे, कारण स्वारगेटचं प्रकरण अजून सुद्धा ताजं आहे. स्वारगेटचा गाडे सुद्धा असाच त्या स्टँडच्या भोवती फिरायचा आणि आताही अशाच स्वरूपाचा जर ह्यांचा आरोप असेल त्यावर चौकशी झाली पाहिजे. माझ्यावर ग्राहक पंचायतीचे म्हणजे जिल्हा ग्राहक राजा संघटनेचे अध्यक्ष आहेत दिलीपराव, काय तुमचं मत आहे?
जे आत्ताच्या यांनी सांगितल्याप्रमाणे बारामती बस स्टँडवरती खूप गर्दी असते आणि ज्या ग्राहकांनी पोलिसांना एखादी तक्रार सांगितल्यानंतर त्यांनी ह्यांचं बोली हमाली कायद्यानुसार ह्यांचं म्हणणं ग्राह्य धरून त्याची तक्रार नोंदवून घेणं हे पोलिसांचं कर्तव्य होतं. परंतु त्या कायद्यानुसार ह्यांचं सांगण्या त्यांनी जे सांगितलं की बाबा हा चोर मी पकडलेला आहे, ते सांगून सुद्धा गांभीर्याने दखल घेतलेली नसून याची तक्रार आम्ही जागृत ग्राहक राजा संघटनेच्या मार्फत पुणे ग्रामीण एस पीकडे करणार आहे.
गांभीर्याने घेतलं नाही.
एवढं मोठं बारामतीचं बस स्टँड बांधलेलं आहे तरी तिथं पोलीस कर्मचारी राहत नाहीत, उपस्थित नसतात. इतकी भीड असताना सुद्धा हे निंदनीय बाब असून इथून पुढील काळामध्ये त्याचा आम्ही जागृत ग्राहक राजा संघटनेच्या मार्फत आम्ही पूर्ण माहिती घेऊन पुढील कारवाईसाठी पत्र देऊन याची तक्रार दाखल करणार आहे.
महत्वाचा शेवटचा मुद्दा असा की बारामतीमध्ये दर गुरुवारी मोबाईल चोरीले जातात. ते मोबाईल आंतरराज्य गुन्हेगारापर्यंत पोहोच म्हणजे राज्याच्या बाहेर देखील जातात असं अनेक वेळा दिसून आलेलं आहे. बारामतीच्या बस स्थानकाची सुरक्षा किती धोक्यात आहे हे युवराज रणवरे यांच्या अनुभवावरून नाही तर दररोज अनुभव येतात, अनेक जणांना ते व्यक्त करता येत नाहीत. युवराज रणवरे हे सातत्याने सांगत होते आणि तरी देखील सुरक्षा रक्षक लक्ष देत नसतील तर ह्या सुरक्षा रक्षकांना खुर्ची उभवायला ठेवलेत का तिथं? बारामतीच्या बसस्थानकामध्ये त्यांना अधिकार नसेल तर ठेवलं कुणी? त्यांना कोण पोचतंय? बारामतीमध्ये अशा प्रकारची बेफिकिरी अजिबात उपयोगाची नाही हे लक्षात घेतलं पाहिजे.